हॅलो नमस्ते इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला अर्थनियोजन हे चॅप्टर पाहायचं आहे बाळांनो. बघा, अर्थनियोजन हे फार महत्वाचं आहे, कारण अर्थनियोजनानुसार आपल्या घरचं जे मुख्य माणूस असतो तो अर्थनियोजन करतो. तुमच्या शिक्षणासाठी खर्च किती येणार, घरात खर्च किती येणार, शिल्लक किती राहणार, दवाखान्यासाठी खर्च किती येणार, याचं अर्थनियोजन केल्याशिवाय जगता येत नाही बाळांनो. हे फार महत्वाचं आहे. अर्थनियोजन हे आपल्या जीवनासाठी फार महत्वाचं आहे आणि हे चॅप्टर इयत्ता नववी साठी आलेलं आहे, अतिशय चांगलं आहे. पहा, बघा, समजावून घ्या. अर्थनियोजन म्हणजे काय तुम्हाला एक समजावून सांगते. समजा तुम्ही शंभर रुपये मिळवत असाल, तुम्ही शंभर रुपये काय करत असाल, मिळवत असाल, तर या शंभर रुपये मध्ये तुम्ही काय करणार, वीस टक्के तुमच्या शाळेला खर्च करणार, वीस टक्के खर्च, वीस टक्के खर्च शिक्षण. त्यानंतर काय करणार, दहा टक्के दहा टक्के इतर खर्च. त्यानंतर अ घर म्हणजे घर घरात सामानासाठी तीस टक्के खर्च करा, तीस टक्के खर्च घरी. तर तुमच्याजवळ शिल्लक किती राहतील, तर काय करायचं बघा, शंभर रुपये तुमच्याजवळ आहे, शंभर रुपयातले वीस टक्के शिक्षण म्हणजे कसं काढायचं, तर वीस छेद शंभर गुणिले शंभर. हे शंभर रुपये का मांडले, तर तुमच्याजवळ आहेत म्हणून. तुमच्याजवळ पैसे नाहीत, एक रुपये आहेत म्हटल्यानंतर इथे काय लिहिलं असणार, एक्स, कारण तुमच्याजवळ एक्स रुपये आहेत, आम्हाला माहिती नाही एक्स रुपये आहेत, शंभर रुपये आहेत म्हणून शंभर रुपये लिहिले इथं. म्हणून गेले किती रुपये, वीस रुपये शिक्षणासाठी केला, दहा रुपये सेम याप्रमाणे दहा रुपये खर्च इतर खर्च केला, तीस टक्के खरी घरी खर्च केला, तीस आणि वीस पन्नास, पन्नास आणि दहा साठ रुपये तुमच्याकडून खर्च झाले. तुमच्याकडे शिल्लक किती रुपये राहतील, चाळीस रुपये. अगदी एवढं सोपं आहे या गणितामध्ये, याच पद्धतीने सांगितलेलं आहे. फक्त इथं त्यांच्याकडे असलेली रक्कम दिली नसली तर आपण किती म्हणायची, एक्स. तो दिलेली व्यक्ती एक्स रुपये मिळवतो किंवा दिलेल्या व्यक्तीला एक्स रुपये पगार मिळतो. सेम याच पद्धतीने ही गणित आहेत बाळांनो. बघा, पहिलं गणित काय दिलेलं आहे, अलकाला दरमहा पाठवलेल्या रकमेपैकी, म्हणजे अलकाला पाठवलेली रक्कम माहित नाही, दरमहा अलकाला पाठवलेल्या रकमेपैकी नव्वद टक्के रक्कम ती खर्च करते. तिला रक्कम किती पाठवता हे माहित नाही, त्याचा नव्वद टक्के ती खर्च करते.
आणि महिना एकशे वीस रुपयांची बचत करते. बचत किती आहे? एकशे वीस रुपयांची. तर तिला पाठवण्यात येणारी रक्कम काढा. कसं आपण म्हटलेलं आपल्याकडे शंभर रुपये आहेत, तसं तिच्याकडे किती रुपये पाठवतात तिला हे काढायचंय. कसं काढणार तुम्ही बघा, तिच्याकडची रक्कम कशी काढणार, काय काय करणार. अलकाला पाठवण्यात येणारी रक्कम एक्स मानून पहिल्यांदा अलकाला पाठवण्यात येणारी रक्कम येणारी रक्कम एक्स मानू, तिला एक्स रुपये पाठवले जातात असे मानू. मग एक्स रकमेपैकी नव्वद टक्के रक्कम ती खर्च करते. एक्स टक्के रकमेपैकी म्हणजे एक्स पैकी नव्वद टक्के रक्कम ती खर्च करते. नव्वद टक्के रक्कम खर्च करते म्हणजे किती करते बघा, एक्स गुणिले नव्वद छेद शंभर इतकं ती खर्च करते. इथं गेलं म्हटल्यानंतर किती येणार? झिरो पॉईंट नऊ एक्स. झिरो पॉईंट नऊ एक्स एवढं ती काय करते, रक्कम खर्च करते. ती बचत पण सांगितलंय, बचत कशी करते? बचत एकशे वीस रुपये. बचत किती करते? एक्स एक्स एकशे वीस रुपयाची. मग बचत बरोबर बचत बरोबर मिळकत आणि त्यातून गेलेला खर्च, बरोबर का? मला मिळणारी मिळकत किती मिळते आणि त्यातून काय करायचं असतो, खर्च वजा करायचा असतो. बचत किती होते? एकशे वीस रुपयांची होते. मिळकत किती मांडली आपण तिची? एक्स. खर्च तिचा किती होतोय? झिरो पॉईंट नऊ एक्स. मग आता ही वजाबाकी कशी करायची? एक पॉईंट झिरो आणि झिरो पॉईंट नऊ, इथं दहा झाले, दहा नऊ गेले, एक उरला, इथं zero zero point one, zero point one x आला. ते किती आहेत? एकशे वीस. हे इकडे भागाकारामध्ये आणायचे, एकशे वीस भागिले झिरो पॉईंट वन बरोबर किती राहिले? एक्स. म्हणजेच त्या पॉइंटच्या ऐवजी एक शून्य वरती वाढवायचा, म्हणजे एकशे वीस बरोबर ते बाराशे, बाराशे छेद एक बरोबर एक्स. म्हणजे अलकाला पाठवण्यात येणारी रक्कम किती होती? बाराशे रुपये. अलकाला पाठवण्यात येणारी रक्कम, अलकाला पाठवण्यात येणारी रक्कम बरोबर. किती रुपये होते? बाराशे रुपये. आहे ना सोपं? अगदी दोन मार्क्स मिळून गेले. दोन मार्काला विचारतील, तीन मार्काला विचारतील, पण काय अवघडच नाही ना, एकदम सोपं आहे. चला आता पुढचं गणित पाहूया आपण. पुढचं गणित काय दिलंय ते बघूया. सुमितने पंधरा पन्नास हजार रुपये भांडवल घेऊन खाद्यपदार्थाचा व्यवसाय सुरू केलेला आहे. त्यामध्ये त्याला पहिल्या वर्षी वीस टक्के तोटा झाला. उरलेल्या भांडवलात दुसऱ्या वर्षी त्याने काय केलं? मिठाईचा व्यवसाय चालू केला. त्यात त्याला पाच टक्के नफा झाला. तर मूळ भांडवलावर त्याला शेकडा नफा का तोटा झाला ते काढायचं आहे. किती सोपं आहे बघा. अगदी शांत चित्तानं गणित वाचलं तर तुम्हाला इथं फक्त हिंट देते. गणित सोडवूया आपण बाळांनो. त्याच्याकडे भांडवल किती आहे? मूळ भांडवल मूळ भांडवल मूळ भांडवल पन्नास हजार आहे ना? मूळ भांडवल पन्नास हजार. त्याने काय केला? कशाचा व्यवसाय चालू केला? भांडवल घेऊन खाद्यपदार्थाचा व्यवसाय चालू केला. खाद्यपदार्थ भांडवल असू दे, खाद्य पदार्थ भांडवल हे कसं सोडवायला लागलोय ना आपण. तोटा किती झाला आहे त्याला? वीस टक्के तोटा, वीस टक्के. बघा त्यांनी पन्नास हजार गुंतवले, त्याच्यावर वीस टक्के तोटा कसा काढायचा? म्हणून तोटा बरोबर काय येणार? तोटा बरोबर पन्नास हजार गुणिले वीस छेद शंभर, वीस टक्के तोटा झाला. हे शून्य इकडं गेले, हे इकडं गेले. तिथे किती शून्य उरले? आधी लिहून घेऊया. एक दोन तीन, पाच दोन्ही दहा. बघा किती उरले? दहा हजार रुपये. काय झाला त्याला? तोटा झाला. पुढं नक्की मग तोटा किती झाला काढला पाहिजे ना. नक्की तोटा त्याला किती झाला, त्याच्याजवळ भांडवल किती उरलं? मग उरलेले भांडवल काढूया. उरलेले भांडवल, कारण हा भांडवल घेऊनच त्यांनी काय केलंय? दुसरा व्यवसाय. पन्नास हजार होते त्याच्याकडं, हे दहा हजार त्यातनं तर मायनस होणार, कारण किती येणार? चाळीस हजार रुपये येणार. आता हा चाळीस हजार रुपये घेऊन त्यानं मिठाईचा व्यवसाय सुरू केला. चाळीस हजार रुपये भांडवल मिठाई व्यवसाय. आता बघा, ह्या मिठाई चाळीस हजार भांडवल घेऊन मिठाई व्यवसाय चालू केला. त्या मिठाई व्यवसायामध्ये त्याला काय झालेला आहे? फायदा झालाय का तोटा झालाय? अं, मिठाई व्यवसाय चालू केला, त्याला त्यात पाच टक्के नफा झाला. व्यवसाय पाच टक्के नफा.
पाच टक्के नफा. आता नक्की नफा किती झाला बघूया. चाळीस हजार रुपये भांडवल होतं त्याच्याजवळ, पाच टक्के नफा झालाय. तर हे नफा बरोबर नफा किती झालाय बघूया. हे दोन शून्य गेले, उरले शून्य किती? दोन, एक, दोन, पाच, चौक वीस. किती नफा झाला? दोन हजार. मग आता त्याच्याजवळ भांडवल किती उरलं? त्याच्याजवळील भांडवल, त्याच्याजवळील भांडवल किती झाले? पहिले चाळीस अधिक दोन किती झाले? बेचाळीस हजार झाले का? चाळीस हजार अधिक दोन हजार बेचाळीस हजार झाले. तरी सुद्धा गुंतवले ते किती? पन्नास हजार. त्यांनी कितीही व्यवसाय करू दे तसे काय मतलब नाही, गुंतवले होते पन्नास हजार, बेचाळीस हजारच रुपये त्याच्या हातात झाले, म्हणजे त्याला तोटा झालाय. त्याला झालेला तोटा किती झालेला? झालेला तोटा मूळ भांडवलात, मूळ भांडवलात, मूळ भांडवल, मूळ भांडवलात झालेला तोटा किती येणार? पन्नास हजार वजा बेचाळीस हजार. तोंडी उत्तर आहे किती? आठ हजार. आठ हजार रुपये. त्याला काय झाला? तोटा झाला. मग आता शेकडा तोटा काढावा लागणार. शेकडा तोटा कसा काढायचा? शेकडा तोटा बरोबर शेकडा तोटा असा काढायचा, एकूण तोटा किती झाला? एकूण तोटा भागिले भांडवल, मूळ भांडवल, मूळ भांडवल गुणिले काय करायचं असतं? शंभर. किती सोपं आहे बघा. हे कच्च मांडून घेतलं आपण, त्याला मार्क्स भेटणार नाही. असं लिहिलं तर मार्क्स भेटतील का? अजिबात नाही भेटणार. तर याचं गणित रूपांतर कसं करायचं? सरळ लिहिलं पाहिजे. पन्नास हजार रुपयावर वीस टक्के तोटा. बघा आता हे तुम्हाला आधी तुम्ही करून घ्यायचे, खर्च कळत नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे, आणि त्याचं मांडून घ्यायचं. इथं दिलेलंच असते. सुमितने पन्नास हजार रुपये भांडवल घेऊन भांडवल गुंतवले, खाद्यपदार्थाचा व्यवसाय करण्यासाठी भांडवल गुंतवले, वीस टक्के काय झाला? त्याला तोटा झाला. म्हणजे पन्नास हजार रुपयावर वीस टक्के तोटा असं लिहायचं. पन्नास हजार रुपयावर सुमितला आहे हा, सुमितला नाव सुमितच दिले ना, हा सुमितला पन्नास हजार रुपये भांडवलावर वीस टक्के काय झालाय त्याला तोटा. असं करून घेतलं की तुम्हाला सोपं पडतं. म्हणजे किती येणार तोटा बरोबर? लिहायचं झालेला तोटा. हे सगळं व्यवस्थितच लिहावं लागतं तेव्हा मार्क्स भेटतात. झालेला तोटा बरोबर काय येणार? पन्नास हजार गुणिले वीस छेद शंभर. काही डायरेक्ट कॅल्क्युलेशन करून घेतलेलं आहे आपण इथं मांडते. किती झाला तोटा? दहा हजार रुपये. तोटा झाला दहा हजार रुपये. मग त्याच्या पुढे काय लिहिलं पाहिजे? त्याच्यावर जवळ राहिलेले भांडवल, त्याच्या जवळ त्याच्या जवळ राहिलेले भांडवल, त्याच्याजवळ भांडवल भांडवल कसं काढलं पाहिजे? भांडवल वजा तोटा, भांडवल वजा तोटा. किती भांडवल गुंतवलं होतं त्यांना? पन्नास हजार रुपये वजा तोटा किती झाला? दहा हजार रुपये. म्हणजे त्याच्याकडे किती उरले? चाळीस हजार रुपये उरले बाळांनो. इतकं भांडवल उरलं. मग आता काय करायचं? त्याने मिठाईचा व्यवसाय चाळीस हजार रुपये गुंतवून मिठाईचा व्यवसाय सुरू केला. चाळीस हजार रुपये गुंतवून चाळीस हजार रुपये गुंतवणूक गुंतवणूक करून मिठाई व्यवसाय मिठाई व्यवसाय सुरू केला सुरू केला. नफा किती? पाच टक्के. किती आहे तर पाच. नफा पाच टक्के. म्हणून आता चाळीस हजार वर नफा कसा मिळाला? नफा बरोबर चाळीस हजार गुणिले पाच छेद शंभर. इथे काढलाय आपण. किती झाला नफा? दोन हजार रुपये. इतका काय झाला त्याला? नफा झाला. मग त्याच्याजवळ भांडवल किती, त्याच्याजवळ भांडवल किती जमा झालं काढलं पाहिजे. एकूण भांडवलात झालेला तोटा, एकूण भांडवलात त्याच्याजवळ भांडवल लिहायला पाहिजे ना, त्याच्याजवळ जमा झालेले भांडवल, त्याच्याजवळ जमा झालेले भांडवल जमा झालेले भांडवल, त्याच्याजवळ जमा झालेले भांडवल किती? चाळीस हजार अधिक दोन हजार बरोबर किती भांडवल तयार झाले? बेचाळीस हजार तयार झाले का? मग बेचाळीस हजार तयार झाले तर काय केलं पाहिजे? पुढे काय काढलं पाहिजे आपण? मूळ भांडवलात त्याला तोटा झालाय ना, मूळ भांडवलात मूळ भांडवलात मूळ भांडवलात झालेला तोटा, मूळ भांडवलात झालेला तोटा बरोबर काय केलं पाहिजे? पन्नास हजार वजा बेचाळीस हजार, त्याला बेचाळीस हजार रुपये मिळाले ना. किती किती काढले इथं आपण? आठ हजार रुपये. एवढा त्याला काय झाला? तोटा. आता काय काढायचंय आपल्याला? शेकडा तोटा काढू, इथं पुसून घेऊ आणि शेकडा तोटा काढू. बघा कसा काढायचा शेकडा तोटा. म्हणून शेकडा तोटा बरोबर विचारलंय ना आपल्याला, शेकडा तोटा बरोबर, शेकडा तोटा बरोबर काय करायचं? एकूण तोटा किती झाला? एकूण तोटा मूळ भांडवल गुणिले काय करायचे? शंभर. मग एकूण तोटा किती झाला? आठ हजार रुपये. मूळ भांडवल किती होते? पन्नास हजार रुपये. त्याने किती न गुणायचं याला? सॉरी, किती न गुणायचं? शंभर न गुणायचं. बघा आता त्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, इथं इथं गेला, इथं इथं गेला, म्हणजे काय राहिले? ऐंशी छेद पाच, सोळा पंच्याऐंशी, किंवा असं लावायचं पाच एक एक पाच आणि तीन उरले, पाच सत्तर तीस, म्हणजे किती टक्के तोटा झाला? शेकडा तोटा झाला सोळा टक्के. बघा किती सोपं आहे हे, चार मार्क्स मिळून जातील आपल्याला गणितासाठी. Thank you विद्यार्थ्यांना. जर मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशीच आपण पुढची गणित पाहू. परीक्षा जवळ येत आहे, अभ्यास करा. Thank you.